नमस्कार, मी वैशाली, Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची Recipe आहे Veg Manchow Soup. कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात आपला Manchow Soup करून घरच्या घरी पिण्यासाठी तयार आहे. आपण पाहणार आहोत Manchow सूपसाठी लागणारं सर्व साहित्य. Soya sauce, vinegar, red chilli sauce, tomato sauce, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली लसूण आणि लसूणच्या अर्ध्या प्रमाणात अद्रक, कॉर्नफ्लॉवर, बारीक चिरून घेतलेला कांद्याच्या पातीचा कांदा, तुम्ही आपला नेहमीचा कांदा देखील घेऊ शकता, गाजर, कोबी, फरसबी आणि शिमला मिरची आणि थोडीशी काळी मिरी पावडर. Manchow सूपसाठी आपण कढई गरम करून घेतलेली आहे आणि यामध्ये तेल देखील घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम हाय ठेवूनच सर्वात आधी लसूण, अद्रक, मिरची, कांदा, गाजर, कोबी, फरसबी आणि शिमला मिरची. आपण घातलेले सर्व साहित्य हाय फ्लेमवर छान फ्राय करून घ्यायचं. बारीक चिरून घातलेल्या आपण ज्या भाज्या आहेत त्या जास्त पण शिजवायच्या नाहीत, थोड्याशा अर्ध्या कच्च्या राहतील इतक्या फ्राय करायच्या. भाज्या फ्राय करून झाल्यावर soya sauce, vinegar, red chilli sauce आणि टोमॅटो सॉस. आता यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी ॲड करून झाल्यावर आपण घेतलेली काळी मिरी पावडर आणि अगदी थोड्या प्रमाणात मीठ ॲड करायचं, कारण आपण सगळे सॉस ॲड केलेले आहेत त्यामध्ये देखील मिठाचं प्रमाण असतं. आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, यामध्ये पाणी ॲड करायचं. आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी ॲड केलेलं आहे, आता हे यामध्ये मिक्स करायचं.
आणि असं ढवळत राहायचं. Manchow Soup जास्त घट्टही नाही झाला पाहिजे आणि पातळही नाही झाला पाहिजे. तुम्ही केलेला Soup पातळ झाला असेल तर त्यामध्ये थोडंसं आणखीन कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि ते मिक्स करायचं. आणि जर घट्ट झालं तर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि एक उकळी काढून घ्यायची. आता गॅस बंद करून यावर बारीक चिरून कोथिंबीर घालायची आणि ती देखील अशी व्यवस्थित मिक्स करायची, म्हणजे यामध्ये कोथिंबीरीचा देखील अर्क छान उतरतो. आपल्या Manchow Soup करून पिण्यासाठी देखील तयार आहे. आता यावर अशी शेव घालून आपला Manchow Soup पिण्यासाठी तयार आहे.
एक नंबर.
तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.